नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. मागच्या आठवड्यात राज्यात पावसाने मोठा हाहाकार माजवलाय. अनेक ठिकाणी पूर आला तर शेतीचेही मोठे नुकसान झाले. आता नुकताच भारतीय हवामान विभागाने धडकी भरवणारा इशारा दिला आहे. आजपासून एकोणतीस ऑगस्ट पर्यंत राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. परत एकदा राज्यात पावसाची जोरदार बॅटिंग बघायला मिळेल. उत्तर कोकणात म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. यासोबतच मराठवाडा आणि विदर्भातही पाऊस बरसणार आहे. या काळात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. यासोबतच भारतीय हवामान विभागाकडून जम्मू काश्मीर, पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि दिल्लीमध्येही पावसाचा मोठा इशारा दिला आहे. पुढील बातमी आहे सोन्याच्या दराबद्दल. Gold price. बाजारात सोन्याच्या दरात वाढ नोंदवली गेली आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर साधारणतः दहा हजार दोनशे सहा प्रतिग्रॅम ठरला आहे. तसेच बावीस कॅरेट सोनं नऊ हजार तीनशे पंचावन्न प्रतिग्रॅम विकलं गेलं आहे. तसेच अठरा कॅरेट सोनं सात हजार सहाशे पंचावन्न प्रतिग्रॅम इतकं होतं. पुढील बातमी आहे Solar Pump योजनेविषयी. शेतकऱ्यांसाठी महत्वाची Solar Pump योजना सुरू असून अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना विजेची टंचाई दूर करण्यासाठी मदत मिळणार आहे. कृषी विभागाने यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. पुढील बातमी आहे महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल. महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात मोठी बातमी, लवकरच हजारो पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता. उमेदवारांनी अधिकृत पोर्टलवर लक्ष ठेवावे असं शासनाकडून सांगण्यात येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.